जहांगीर इनामदार यांचा सत्कार यात्रा कमिटीतर्फे होतोय. सन्मानाचा स्वीकार करा जहांगीर इनामदार. कुस्ती लागली प्रणित भोसले. प्रणित भोसलेच्या जोडीदाराचं नाव काय? डोक्याला डोकं भिडलं, पोलादी मनगट मनगटाला भिडली आणि छडी टांग लावण्याचा प्रयत्न प्रणित भोसल्याचा गोट्यात पट काढला. रणजित धुमाळ चला की, ठेवा इथे रणजित, चला की आतमध्ये. रणजितची कुस्ती कोणाबर आहे? आतमध्ये येऊ द्या.
रणजीतचा शेवट आहे आज.
श्रीकांत बरोबर आहे का? कशी आहे तब्येत प्रणित भोसलेची? वाटत नाही का आपल्या बी घरात एखादा असला तयार करावं का? सगळं डेअरीला घालणार त्याचा सगळं आणि त्या त्याला ऐन टायमाला दुसऱ्याकडे जाणार. काय करायचं आहे? माझं एवढं बँकेत आहे, तुझं तेवढं बँकेत आहे. पोरग वाटणी चाललं का कोणाचं पोरग आहे म्हणलं की पैसे फिटले पाहिजे. हा, का जगायचं आणि कशासाठी जगायचं याचं संयोजन आणि नियोजन शकतो तो जीवनात यशस्वी होऊ शकतोय. अशी तब्येत बनवाय दहा दहा वर्ष घासावं लागत्यात, पहाटे तीन ला उठावं लागतंय, लोण्याचा गोळा पोटात जावा लागतोय, हाडाच्या काड्या कराव्या लागत्यात, रक्ताचं पाणी करावं लागतंय, रोज यमाच्या दाढेतनं बाहेर यावं लागतंय, यमाचं तोंड बघावं लागतंय. पहाटेच्याला साखर झोप असते, त्या साखर झोपेतनं उठावं लागतंय आणि तवा कुठं अशा तब्येती बघायला मिळते त्या. एकोणीसशे बावीस सरपंच यांच्याकडून पलीकडच्या कुस्तीला शंभर रुपयाचे बक्षीस आलेलं आहे. ऋषिकेश देवकरच्या आणि पवन रुपनरच्या कुस्तीला. बोला शिवाभाऊ, तिकडे शिवाभाऊकडे बघ, द्या तिकडे शिवाभाऊकडे सांगाय.
हॅलो, प्रणित भोसले आणि महेश सुळ अशी कुस्ती चालू आहे. महेश सुळ आणि प्रणित भोसले अशी कुस्ती चालू आहे. इकडे ऋषिकेश आणि पवन अशी कुस्ती चालू आहे. पवनच्या आणि ऋषिकेशच्या कुस्तीसाठी शंभर रुपये बक्षीस. माझ्या शेजारी उभा राहिल्यात ती कुस्ती विजयी होणाऱ्याला शंभर.
हॅलो, सोळ. थोडा महाराष्ट्र केसरीचा इतिहास सांगत होतो मगाशी. एकोणीसशे पंच्याहत्तर ला रघुनाथ पवार महाराष्ट्र केसरी झाले. हो, संपलेल्या कुस्तीमध्ये प्रणित भोसले पंढरपूरचा पहिला.